शेतकरी मित्रांनो, ह्या ऑक्टोबरमध्ये जर तुम्ही घरच्या घरी ही टॉप पाच महत्त्वाची पिकं आहे यांची लागवड करत असाल घरच्या घरीच आणि तोडणी देखील करून मार्केटला किंवा जवळील बाजारामध्ये घेऊन जात असाल तर दिवसाआड मिनिमम पाचशे रुपये तुम्ही हमखास उत्पन्न आणि उत्पादन मिळवू शकता. अशा पिकांची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, इथून मागे जर परिस्थिती पाहिली तर सततधार पावसामुळं आहे त्या पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांकडं मिनिमम दहा गुंठे वीस गुंठे क्षेत्र उपलब्ध आहे आणि घरच्या घरी ह्या पिकांची लागवड करून ते तोडणी करून मार्केटला आठवडे बाजारामध्ये घेऊन जाऊ शकता, त्या शेतकऱ्यांसाठी ही पाच महत्त्वाची पिकं सांगतोय. मग ही नेमकी पाच पिकं आहेत तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, नेमकी ह्या ऑक्टोबर महिन्यामधली टॉप पाच महत्त्वाची पिकं आहेत तरी कोणती, जी शेतकऱ्याला सहजासहजी कमी खर्चामध्ये देखील भरघोस उत्पादन मिळवून देतील. तर पहिलं महत्त्वाचं पीक तर ते म्हणजे वांगी या पिकाची लागवड करायची. आता लक्षात घ्या, वांगी पिकाची लागवड करतेवेळी आपण पाटपाण्यावर, ड्रीपने आणि मल्चिंगने याने देखील लागवड करू शकतो. वांगी पिकाची संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवर बनवलेली आहे. वांग्याच्या व्हरायटी असतील, खता औषधांचं आळवण्यांचं नियोजन हे बनवलेलं आहे. तरीसुद्धा येणाऱ्या दोन दिवसामध्ये आपण ह्या वांगी पिकाची संपूर्ण माहिती पुन्हा एकदा तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. त्यामुळं या ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्ही वांगी या पिकाची लागवड करू शकता. त्यानंतर ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये नेमकी कोणतं पीक करावं तर तेही परवडणारं असलं पाहिजे. तर दुसरं महत्त्वाचं पीक भेंडी या पिकाची आपल्याला लागवड करायची आहे. भेंडी पिकाची लागवड केल्यानंतर मिनिमम पंचेचाळीस दिवसामध्ये भेंडीचा तोडा चालू होतो आणि भे-, भेंडीचं झाड जसजसं आपण तोडा करू तसतसं हाईटला मोठं होत जातं, म्हणजे तोडे वाढतात आणि एकंदरीतच शेतकऱ्याला परवडणारं असं पीक आहे. कवळी लसलशीत भेंडी ही मार्केटला जास्त प्रमाणे मागणी असल्यामुळं निश्चित स्वरूपात तुम्ही दिवसाआड या भेंडीची तोडणी करू शकता आणि मी म्हणतो पाचशे रुपये का होईना ही दिवसाआड कमाई करू शकता. भेंडी पिकाची सुद्धा माहिती आपण आपल्या चॅनलवर बनवलेली आहे. त्याच्यानंतर या ऑक्टोबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी तर तिसरं महत्त्वाचं पीक तर हे पीक तुम्हाला सांगायचं झालं तर गवार हे पीक थोडंसं किचकट असं पीक आहे, पण शेतकऱ्याला परवडणारं असं पीक आहे. तोडणीला जरी किचकट असलं तरी बाजारभाव मिनिमम तीस रुपये शंभर रुपयापर्यंत देखील गेलेला बघायला मिळतो. त्यामुळे किलोला देखील एवढे पैसे होतात. जर मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत आलोय, घरच्या घरी लागवड करत असाल, घरच्या घरी जर ह्या पिकांची तुम्ही तोडणी करत असाल, निश्चित स्वरूपात परवडणारं फायदेशीर असं हे गवार हे पीक आहे. गवार पिकाची सुद्धा माहिती आपण आपल्या चॅनलवर प्रॅक्टिकलमध्ये तुमच्यासमोर बनवलेली आहे. एकदा चॅनलला अवश्य व्हिजिट द्या. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या ऑक्टोबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर चौथं महत्त्वाचं पीक तर ते म्हणजे फरशी या पिकाची लागवड करायची. बैठी फल फरशी जी राहते ही, त्याचबरोबर वेलवर्गीय जी फरशी आहे याची देखील आपण लागवड करू शकतो. आणि मिनिमम शंभर रुपये किलोला बाजारभाव हा आतापर्यंत ह्या पिकाला राहिलेला आहे. लक्षात घ्या, मी पहिल्यापासून तुम्हाला सांगतोय, तुम्ही जर घरच्या घरी या पिकाची लागवड करत असाल, घरच्या घरी तोडणी करत असाल तरच ह्या पिकांची लागवड निश्चित स्वरूपात करा. फरशी पिकाची लागवड करा, निश्चित स्वरूपात चार पैसे पदरात आरामशीर पाडा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर पाचवं आणि शेवटचं पीक म्हणजे आपल्याला करायचे आहे चवळी या पिकाची लागवड. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, चवळी पिकाला तारकाठी मांडव करावा लागतो आणि विशेष म्हणजे जुड्या ह्या बांधून आपल्याला <clears throat> पॉलिथिनच्या पिशवीमध्ये किंवा पोत्यामध्ये भरून मार्केटला घेऊन जावं लागतात. मिनिमम तीस रुपये किलो जरी बाजारभाव ह्या मे चवळीला तुम्हाला मिळत असेल, निश्चित स्वरूपात फायदाच फायदा होणार आहे. आता ही जी काही मी तुम्हाला पिकं सांगतो ह्या सर्व पिकांची माहिती Milind Bhor यूट्यूब चॅनलवर तुम्हाला टप्प्या टप्प्यानुसार बघायला मिळतील. पण लक्षात घ्या, फक्त पिकं सांगणे, पैसे कसे शेतकऱ्याकडे होतील याकडे आपण लक्ष देत नाही. तर ह्या पिकांची लागवड करतेवेळी आपल्याला खता औषधांचं नियोजन, रासायनिक प्लस जैविकचा वापर करणं गरजेचं आहे. खता औषधं फवाऱ्यांचं नियोजन योग्य पद्धतीनं करणं गरजेचं आहे, तरच शेतकऱ्याचे चार पैसे पदरात आरामशीर पडणार आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जी काही तुम्हाला पिकं सांगितलेली आहेत ह्या सर्व पिकांची माहिती येणाऱ्या काळामध्ये दोन दोन दिवसांनी Milind Bhor यूट्यूब चॅनलवर प्रत्येक पिकाची माहिती लागवड ते काढणीपर्यंत खतं औषधांच्या नियोजनासह तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.